नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी पाठीमागे पण व्हिडिओ टाकले होते की रस्त्यावरची काही जरी भांडणं असतील, मग टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, शब्दाने शब्द वाढतो आणि जे वाटतं आपल्याला की ही छोटीशी भांडणं आहेत, पण कधी कधी त्या भांडणाचं रूपांतर उग्र स्वरूपात होतं. हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातलाच आहे, बहुतेक नागपूर वर्ध्या साईडचा आहे. हा व्हिडिओ मी पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे. का तर भले जरी कॉपीराईट लागले ना तर काय हरकत नाही, पण मी व्हिडिओ हा हेच बनवतो की जनजागृती व्हावी. भले या व्हिडिओला कॉपीराईट लागलं तरी चालेल, पण मी बनवणार. आणि ते हा व्हिडिओ ना खूप मोठा येतो, पण मी फक्त स्टार्टिंगचा आणि शेवटचा काय झालं हे तुम्हीच नक्की करा. ह्याच्यात उद्धट कोण आहे नंतर तुम्ही प्रतिक्रिया द्या या व्हिडिओला. पहिला हा व्हिडिओ बघा.
ओए, तू सरळ बोल, तुला आताही सांगतो मी तुला. चल निघ इथून.
हा? तू निघ इथून.
तू मला शिकवत आहे काय?
तमाशा दाखवत आहे का? निघ इथून.
हा, तू, अरे तुला गाडी काय तू बघून घेतो, तुला शिकवतो तू?
हा.
तू तुझ्या बापाचा घर आहे का? रोड आहे का ह्या?
तुझ्या बापाचा आहे का?
मग मी टॅक्स भरतो, तू भरते का टॅक्स? तुला टॅक्स भरला काय? तू टॅक्स दाखव, टॅक्स कॉपी दाखव.
सगळे टॅक्स भरतात.
हा, आता मग मधात काय? इकडे बोल ना तू, रस्त्याच्या बाजूला.
अरे बाजूला उभी आहे ना, जा ना आता. तरी पण साईडला झाली का? तू साईडला झाली का? तू काय करते म्हणजे? तू कशाला वाटत आहे म्हणजे? तुला बोलण्याची पद्धत शिक. हे काढ, काय करते त्या काढून. हा?
ए, वीडियो तो निकाला ना.
व्हिडिओ निकाल, व्हिडिओ निकाल.
निकाला, निकाला.
हा, एका थापडीची नाही आहे.
चल, हे काय आली नको.
अरे बाप.
स्वतःला हे समजते का तू?
अरे, एका थापडीची नाही.
व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या पण लक्षात आलं असेल की ही रस्त्यावरची छोटीशी भांडणं आहेत, पण ही जेवढी दिसतात ना तेवढी ही वाटत नाहीत छोटीशी भांडणं. तुमचे जर शब्द जर तुमचे जर वाईट निघत असतील कोणाबद्दल बोलताना, भांडणामध्ये होतं असं कधी कधी, कारण कोणी इथं कमी घ्यायला म्हणजे कमीपणा कोणी घेत नाही. कुठलाही वाहन चालवणारा असो, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, इतर कुठलाही वाहन असू दे, तो कमीपणा कधीच घेत नाही. मी का कमीपणा घेऊ? आणि त्याचं रूपांतर ना ह्या व्हिडिओमध्ये जसं दिसलं ना त्यात रूपांतर होतं. कधी कधी इतक्या हातापाय होतात, कित्येक घटनामध्ये जीवसुद्धा गेलेला आहे.
त्यामुळं मला बोलायचा हाच उद्देश आहे की सर्वांना मी विनंती करतो की टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, रस्त्यावरची जी भांडणं असतात हे कधीही ना तुम्हाला वाटतं तेवढी छोटीशी नसतात. त्याचं उग्र रूप कधी धारण होईल हे नकळतपणे आणि तुमच्या हातून काय घटना घडेल काही सांगू शकत नाही. त्यामुळं त्यावेळेला तुम्ही गाडी चालवताना ना, टू व्हीलर फोर व्हीलर असो, आपल्या सर्वांना मी विनंती करतो, गाडी चालवताना शांत डोकं ठेवा, कुणाशी भांडू नका. जर थोडंफार शब्द जर वाईट निघत असतील, तुम्ही समजूतदारपणा दाखवा आणि याच्यातून मार्ग काढा आणि कुणाशी गाडी चालवताना भांडू नका, जेणेकरून या व्हिडिओत दिसतं ना या अशा घटनेला आपण जबाबदार हो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.